नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान tractor Yojana या योजनेमध्ये शेतकऱ्यांना आता पन्नास टक्के अनुदान मिळत आहे. योजनेचे सर्व डिटेल्स आपण पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप. डॉक्युमेंट कुठले लागणार, अर्ज कुठं करायचा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर P M Kisan tractor Yojana या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन ट्रॅक्टर खरेदीसाठी केंद्र सरकार देत आहे पन्नासपर्यंत अनुदान. पात्रता, आवश्यक कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. तर मित्रांनो, ही जी आपल्याला माहिती मिळालेली आहे ही न्यूज एटीनच्या माध्यमातून मिळालेली आहे. शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि कृषी उत्पादन वाढ करण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान tractor Yojana सुरू केली. या योजनेअंतर्गत एखाद्या शेतकऱ्याने ट्रॅक्टर खरेदी केल्यास त्याला वीस ते पन्नास अनुदान देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. असे अनेक शेतकरी आहेत ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाहीत, त्यामुळे ते या योजनेअंतर्गत अर्ज करू करून ट्रॅक्टर अनुदानाचा लाभ घेऊ शकतात. मग आता P M Kisan tractor Yojana काय आहे, या योजनेचा लाभ कसा घेता येईल, या योजनेसाठी कोणते कागदपत्रे आवश्यक आहेत आणि आणि अर्ज कसा करू शकतो याबाबतची माहिती आपण जाणून घेऊया. देशातील शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन किसान tractor Yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याने ट्रॅक्टर खरेदी केल्यास त्याला वीस ते पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. असे अनेक शेतकरी आहेत जे स्वतःचा ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाही, त्यामुळे या योजनेद्वारे अर्ज करू शकतात. P M Kisan tractor योजनेचे उद्दिष्टे. केंद्र सरकार P M Kisan tractor योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना टू डब्ल्यू डी आणि फोर डब्ल्यू डी ट्रॅक्टर अनुदान देणार आहेत. टू डब्ल्यू डी म्हणजे जे छोटे चक्के असतात आणि दोन मोठे चक्के असतात, याला टू डब्ल्यू डी म्हणतात. आणि फोर डब्ल्यू डीचे चारी पण चक्के हे मोठे असतात, त्याचा साईज पण मोठा असतो, याला फोर डब्ल्यू डी म्हणतात. तर पुढे उत्पादन क्षमता वाढवणे या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी पन्नास अनुदान देणार आहे. आजच्या काळात ट्रॅक्टर भरपूर महाग आहे, त्यामुळे शेतकरी सहज ट्रॅक्टर घेऊ शकत नाहीत. योजनेची पात्रता काय? अर्जदार हा भारतीय असणे आवश्यक आहे, त्याच्याजवळ स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे, स्वतःचे बँक खाते पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न जे आहे हे दीड लाखापेक्षा जास्त नसावे. जर तुम्ही या सुविधांचा एकदा लाभ घेतला असेल तर तुम्हाला परत लाभ घेता येणार नाही. पी एम किसानसाठी कागदपत्रे. तुम्हाला या सुविधांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कसा कराल? ट्रॅक्टर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार अनुदान देते, म्हणजे ट्रॅक्टर खरेदीवर तुम्हाला सबसिडी मिळेल. यासाठी शेतकऱ्यांना आधार कार्ड, जमिनीचे कागदपत्रे, बँक तपशील, पासपोर्ट, पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक. योजनेअंतर्गत शेतकरी जवळच्या कोणत्याही सी एस सी सेंटरला भेट देऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही सी एस सी सेंटरवर अर्ज करू शकता. व्हिडिओतून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.